नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Kishor Framing YouTube चॅनलवर. तर ही आपलं इकडं तुम्ही बघू शकता, आज आपला विषय की आपल्या ठिबकचा जे डिस्चार्ज असतो, ताशी डिस्चार्ज, ठिबकला जे आपलं तासाला ड्रिपरचं जे डिस्चार्ज असते ती काय काय ड्रिपरचं कसं ऊस शेतीसाठी 2 लिटर, 3 लिटर, आता 3 लिटर पण आलेलं आहे, 4 लिटर असं डिस्चार्ज असतो तासाला, जे आपलं एक होल असते ड्रिपचं, जे ड्रिपर असतं हे. तर ऊसासाठी ते किती म्हणजे किती असणं गरजेचं आहे, म्हणजे पाण्याचा जे आपला प्रवाह आहे ते ऊस पिकासाठी ताशी किती लिटर असणं गरजेचं आहे, ह्याच्याबद्दल जर आपण माहिती बघणार आहोत आज. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही आपलं इकडचे जी साईड आहे, हे जे आपलं वाल आहे, हे 4 लिटर डिस्चार्जचे वाल आहेत हे दोन इकडचे, आणि हे जे आहेत हे दोन, हे 2 लिटर डिस्चार्जचे वाल आहेत आपले. तर आपण ह्या सेंटरमध्ये बघू शकता 4 लिटर डिस्चार्ज असलेलं जे आपला ऊस आहे त्या ऊसाची पाण्याची साईज, हाईट पण थोडीशी जास्त आहे, आणि 2 लिटरचा ऊस थोडीशी हाईट कमीच आहे आणि पानाची पण रुंदी कमी आहे. म्हणजे ऊस पिकासाठी ह्याचा अर्थ 4 लिटर डिस्चार्ज असलेले ड्रिपरच वापरणं गरजेचं आहे आपल्याला. कारण कसं आहे, आता समजा आपले कमी वेळेमध्ये लाईट ही कमी लागते आणि वेळही आपला कमी लागतो 4 लिटरचा डिस्चार्ज जर असेल तर. कारण 4 लिटर डिस्चार्ज आपलं पटकन पाणी पडून अर्धा एक तास चालवायचं, तिथं अर्ध्या तासामध्येच त्याची गरज भागून निघून जाते. आणि ह्याचं कसं आहे, 2 लिटरचं डिस्चार्जचं एक बघितलं, अनुभव घेतला आहे मी, की पाणी हे थेंब थेंब थोडंसं स्लो पडल्यामुळं त्याची ओल जी आहे ती वरची वर खाली जाते, पण असं पसरत नाही. ऊसामध्ये कसं आपली ओल ही पसरली पाहिजे असे जिकडं तिकडं. म्हणजे आता कसं आहे की आपले 5 4.5 फूट, 5 फूट, 5.5 फूट अशा आपल्या सरी आहेत ऊसाच्या. त्याच्यामुळं त्या सरीमध्ये अंतर कव्हर करण्यासाठी तुम्हाला 4 लिटरचाच डिस्चार्ज ही सफिशियंट राहणार आहे, कारण ती पाणी पसरलं जाते. त्याच्यामुळं कधी पण ऊस पिकासाठी जर आपण ठिबक जर घेत असाल तर 4 लिटर डिस्चार्ज असलेलंच वापरावं शेतकरी मित्रांनी. कारण बऱ्याच जणांना माहिती नसते की आता सगळा समजा ड्रीप केलं आपण, ड्रीप आणलं, हां झालं, कुणालाच माहिती नसतं डिस्चार्ज हे आम्हाला पण माहिती नव्हतं. त्याच्यामुळं आम्हाला नंतर माहिती झाल्यानंतरच आम्ही इकडच्या साईडला ही 4 लिटर घेतले आणि इकडच्या साईडला 2च लिटर आहे. हां, ह्याच्यामध्ये फक्त एवढा एरिया म्हणजे जास्त क्षेत्र कव्हर करते 2 लिटरचं, आणि ह्याचं जे आहे थोडंसं वाल एखादा जास्त एक्स्ट्रा वाल पडते, पण आपल्याला जे सुईचं आहे हे 4 लिटरच सुईचं राहणार आहे. आणि समजा आपलं एखाद्या वेळेस इथलं जर हे जर चॉकअप झालं एक, आणि इथलं जर चॉकअप झालेलं असेल तर, आणि इकडं जर पाणी पडत असेल 2च लिटर, इथं 2 लिटरचं जर तुमचं असेल तर हे पूर्ण एवढा एरिया कव्हर करण्यासाठी आता हे चोकअप झाल्यामुळं ह्याला बराच वेळ चालवावा लागेल मोटर आपल्याला. तर 4 लिटर जर असेल तर ह्या दोन्हीच्या मधलं हे जरी बंद असेल तरी पटकन हे कव्हर करू शकते इथलं इकडचा एरिया. त्याच्यामुळं आपल्याला 4 लिटर डिस्चार्ज ऊसासाठी तर मला तर असं वाटतं की 4 लिटरच डिस्चार्ज योग्य राहील आपल्याला. आवडले तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.